सर, अ, नवीन जन्म झालेल्या बाळाचं आपल्याला लगेचच प्लॅनिंग करता येईल का? त्याच्या शिक्षणाबद्दल जर आपल्याला पुढे अ, आता एवढे खर्च वाढत आहेत, तर त्यानुसार जर आत्तापासून काही प्लॅनिंग फायनान्शियल करता येऊ शकतं का आणि कसं?
ओके. तर मी एक छान उदाहरण देईल की वॉरन बफेटबद्दल तर सगळ्यांना माहितीच असेल.
हो.
वयाच्या अकराव्या वर्षी त्यांनी गुंतवणुकीला सुरुवात केली आणि आत्ता वयाच्या चौऱ्याण्णवाव्या वर्षी पण ते दीर्घकालीन गुंतवणुकीचाच विचार करत आहेत.
हो.
त्यांचं एक छान कोट मी ऐकलं होतं की ते म्हणतात की मला गुंतवणूक करायला तसा उशीरच झाला.
हं, हं.
ओके. वयाच्या अकराव्या वर्षी जगातला श्रीमंत दहा दहाच्या रँकिंगमध्ये येणारा जो व्यक्ती म्हणतोय की अकराव्या वर्षी वयाला गुंतवणूक करायला उशीर झाला आहे, याचा अर्थ खूप लवकर प्लॅनिंग सुरू केलं पाहिजे हा पण अभिप्रेत आहे.
हं.
ओके. तुम्ही हा प्रश्न खूपच छान विचारला की ते बाळ जन्माला आल्यानंतर त्याचं प्लॅनिंग करावं का, तर नक्की करावं. जेवढं लवकर करताल तेवढं कमी खर्चामध्ये तुमचं सुंदर प्लॅनिंग होऊ शकतं. आमच्याकडे एक सुंदर उदाहरण आहे. बाळ गर्भात असताना तीन महिन्याचंच बाळ गर्भात होतं, मुलगा आहे का मुलगी माहिती नाही.
हं.
आणि मग तिच्या आईवडिलांशी आम्ही जे डिस्कशन केलं आणि त्यामध्ये प्लॅनिंग केलं, त्यामध्ये त्या बाळाचं नाव आम्हीच ठरवलं की अनामिक किंवा अनामिका.
हं.
ओके. आणि मग त्यांच्या शिक्षणाचं, मग आता जर दोघंही आईवडील त्यांचे इंजिनियर होते, त्यामुळे मुलगी किंवा मुलगा जो असेल तो इंजिनिअरिंगकडे जाण्याचे चान्सेस खूप जास्त होते. तर मग साधा विचार जर केला तर आता इंजिनिअरिंगला नॉर्मल कॉलेजमध्ये जर केलं, चार वर्षाचं इंजिनिअरिंग दहा ते पंधरा लाखाच्या आसपास मिनिमम खर्च आहे.
हो.
आता ते जर बार गर्भात आहे, आपलं बारावी कधी होते तर अठराव्या वर्षी बारावी होते, म्हणजे कमीत कमी त्या बाळाचं इंजिनिअरिंगचं किंवा ग्रॅज्युएशनचं प्लॅनिंग करायला आपल्याकडे अठरा ते साडे अठरा वर्षे आहेत.
अठरा वर्ष. हो.
ओके. तर मग साडे अठरा वर्षात ती जी काही महागाई वाढणार आहे, जे वीस लाखाचं एज्युकेशन आहे ते कदाचित अठरा वर्षानंतर ते स सत्तर ऐंशी लाखापर्यंत जाऊ शकेल, कारण महागाई शैक्षणिक क्षेत्रातली जवळजवळ बारा ते चौदा टक्क्यापर्यंत आहे.
जो वीस.
तर मग किमान ऐंशी लाख जर गृहीत धरलं आणि तसं प्लॅनिंग केलं, ज्याला आपण रिव्हर्स इंजिनिअरिंग करतो की मला ऐंशी लाखाचा खर्च अपेक्षित आहे तर मी किती गुंतवणूक करू, तो जर आकडा काढलात त्यानुसार तेवढ्या अमाऊंटची जर एस आय पी चालू केली तर ते नियोजन खूप सोपं होतं आणि वय बाळ बाळाचं खूप कमी असल्यामुळे कमी अमाऊंटमध्ये होईल. अजून एक छान मुद्दा आहे की त्या बाळाच्या नावाने पण गुंतवणूक करता येते. बाळ मायनर असल्यामुळे जो काही गार्डियन आहे किंवा आई वडील आहेत त्यांच्या पॅनच्या आधारे आपण गुंतवणूक करू शकतो. फक्त बाळाचं मायनर अकाउंट बँकेमध्ये लागतं आणि ते ते बाळ जेव्हा अठरा वर्षाचं होईल ते अकाउंट मेजर करून त्याच बाळाच्या नावाने ती गुंतवणूक चालू ठेवता येऊ शकते.